आज 8 may जगभरात रेडक्रॉस दिन साजरा केला जातो. पण हा रेडक्रॉस दिन नेमका काय आहे आणि तो का साजरा केला जातात हे माहिती आहे का? तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी गौरी, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. रेडक्रॉस दिन हा रेड क्रेसेंट चळवळीशी संबंधित असून या चळवळीची तत्वे लक्षात राहावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. रेडक्रॉस ही एक संस्था असून युद्धांदरम्यान जखमी, आकस्मिक आणि आपत्कालीन स्थितींमध्ये मदत करते. लोकांना आरोग्याप्रती जागरूक ठेवण्याचे काम ही संस्था करते. रेडक्रॉस दिनाचा मुख्य उद्देश म्हणजे नागरिकांचे, जखमी किंवा असहाय्य सैनिकांचे रक्षण करणे आहे. रेडक्रॉस दिन हा या संस्थेचे संपादक HenryDunant यांच्या जयंतीनिमित्त आणि त्यांनी केलेल्या अभूतपूर्व योगदानासाठी हा दिवस साजरा केला जातो. HenryDunant यांनी 1853 मध्ये रेड क्रॉसची स्थापना केली. या संस्थेचे मुख्यालय switzerland येथील genevo येथे आहे. ड्युनंट यांना त्यांनी केलेल्या मानवसेवेसाठी 1901 मध्ये पहिला नोबेल पुरस्कार देण्यात आला होता. HenryDunant स्क्वीज मानवतावादी म्हणूनही ओळखले जाते. रेडक्रॉस या संस्थेने पहिल्या आणि दुसऱ्या विश्वयुद्धात जखमी सैनिकांना मदत केली होती. त्यामुळे 1917 मध्ये संस्थेला नोबेल पुरस्कार देण्यात आला होता. रेडक्रॉस संस्था ही जगभरातील लोकांची मदत करते. मागे भारत आणि babgladeshमध्ये आलेल्या फानी चक्रीवादळादरम्यान देखील या संस्थेने मदत केली होती. HenryDunant हे एक स्विस उद्योगपती होते. 1859 मध्ये त्यांनी इटलीची सॉल्फेरिनोची लढाई पाहिली, ज्यामध्ये अनेक सैनिक मरण पावले होते. या सैनिकांची काळजी घेण्यासाठी कुठलीही क्लिनिकल सेटिंग नव्हती. त्यावेळी ड्युनंट यांनी एक गट तयार केला, जखमी लोकांची काळजी घेतली, त्यांना अन्न व पाणी पुरवठा. याचबरोबर या गटाने सैनिकांच्या कुटुंबांची देखील काळजी घेतली आणि त्यांना पत्र पाठवले. या घटनेचा ड्युनंटने Dunant the memory of solferino या पुस्तकात त्यांचा अनुभव प्रदर्शित केला होता. अशाच नवनवीन माहितीसाठी टाईम महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.